हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर माझं गुरुवारचं मी रुटीन तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर गुरुवारची पण पूजा मला मांडायची आहे आणि घरातले पण काम आहेत. म्हटलं चला आधी सकाळी पहिले स्वयंपाक करून घेतला, मिस्टरांचा टिफिन वगैरे, मग नंतर म्हटलं चला बाकीचे कामं तर मग आवरायचेच असतात आपल्याला. तर मग टिफिन वगैरे करून झाल्यानंतर मग बाहेर म्हटलं अंगण वगैरे झाडून घेऊ पहिले. मग नंतर कसं अंगण वगैरे पण झालं तर आपल्याला पण मनाला चांगलं वाटतं. नंतर मग तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. तुळशीची पूजा झाल्यानंतर मग वेदूची चुडबुड चुडबुड चालूच होती इकडे तिकडे. मग आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्याला हळदीचं लेपन पण करायचं होतं. कधीचं तर काही केलेलं नव्हतं, माझी तब्येत सध्या बरी नव्हती म्हणून. तर म्हटलं चला आज दिवस पण चांगला आहे, तर पहिले उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे केलं. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की उंबरठ्याचं लेपन करताना आपण हळद घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गुलाबजल असं एकत्रित मिश्रित करून ते उंबरठ्याला हळदीचं लेपन आपण रोज केलं गेलं पाहिजे. तर रोज होत नसेल तर गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा असे ठराविक दिवशी जरी केलं तरी चालतं. पण हे केल्याने आपल्या घरात खूप प्रसन्नता वातावरण येतं आणि खूप चांगलं असतं मैत्रिणींनो. तर म्हटलं चला बाहेरचं सगळं आवरून आल्यानंतर म्हटलं चला बाथरूम बेसिन सगळं स्वच्छ असं घासून घेऊ. मग नंतर कसं दुसऱ्या कामांमध्ये लागलं की मग हे कामं काही होत नाही. तर बाकीच्या गोष्टींचा काही एवढा व्हिडिओ शूट केला जात नाही, कारण वेदू परत परत कधी कधी मोबाईल मागत असते. तर म्हटलं चला मग नंतर घर झाडून घर पुसून घेतलं. आणि ॲक्च्युली गुरुवारी घर पुसत नाही, पण मला आज पुसावं लागलं, कारण वेदूने खूप घाण करून टाकलेली होती. नाहीतर मी दर गुरुवारी पुसत नाही, आता ह्याच गुरुवारी मी घर पुसलं. तर पुसायचं नसतं मैत्रिणींनो, इतर दिवशी आपण पुसलं तर चालतं, पण गुरुवारी घर पुसायचं नसतं. तर माझ्याने आज पुसलं गेलं, कारण खूप घाण असल्यामुळे मला पुसावं लागलं. तर वेदू पण झोपलेली होती इथे. सगळे कामं आधी दुपारून तिला झोपवून दिलं, मग घर वगैरे पुसून घेतलं. मग परत मार्गशीर्ष महिन्याची पूजा पण मला मांडायची होती. ती पूजा मांडून मग पोथी वाचायची होती महालक्ष्मी मातेची. आणि मागच्याच गुरुवारी माझे गुरुवार पण संपले मैत्रिणींनो. 11 गुरुवारांचं जे व्रत केलं होतं ते पण माझं मागच्या गुरुवारीच संपलं. आणि या गुरुवारी आता मार्गशीर्ष महिना लागलेला आहे मैत्रिणींनो. तरी ते साधी साधी सोपी पूजा मी मांडली मार्गशीर्ष महिन्याची पण. म्हटलं चला साधी सोपी का होईना पण पूजा मांडली गेली पाहिजे आणि आपल्याला जेवढं होतं तेवढं करते मैत्रिणींनो. आणि सध्या तब्येत पण बरी नाही नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेमच येतो आहे आणि लहान मुलगी आहे ती पण खूप त्रास देते. व्हिडिओ पण खूप लेट येतात, म्हणजे सगळ्याच गोष्टींना प्रॉब्लेम येतो आहे सध्या. तर इथे पटक्यात आता पूजा वगैरे मांडून घेते, मग नंतर पोथी पण वाचायची आहे. तर असा छोटाच व्हिडिओ बनवला आज, तर जास्त काही शूट होत नाही. पटक्यात पूजा वगैरे मांडून घेते. वेदूला झोपवलं आधी, नाहीतर जर ती वेदू जागी असली तर मग ती मला पूजा पण मांडू दिली नसती आणि पोथी पण वाचू दिली नसती. तिला फक्त नुसतं ओढताण करायला आवडतं. तर सकाळी उठले पण तर सकाळी खूप कामं असतात, तर म्हणून काही सकाळचा एवढा शूट केला नाही मी. म्हटलं चला आता आधी पटक्यात, आणि आज उठायला पण थोडा उशीर झाला, तर मग पटक्यात स्वयंपाक वगैरे केला, मिस्टरांचा टिफिन. तर सकाळी काही एवढं शूट केलं नाही. सकाळी मग स्वयंपाक वगैरे करून मगच शूट करायला सुरुवात केली मैत्रिणींनो. तर असा छोटाच व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग मैत्रिणींनो, आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends, Shri Swami Samarth.